गणेशोत्सवासाठी उभारण्यात आलेल्या शेकडो स्वागत कमानींनी महाड शहर सजलं आहे. श्री गणेश बाप्पांचं काल गणेश चतुर्थी दिनी आगमन झालंय. महाड शहरात बाप्पांच्या स्वागतासाठी सुमारे ४०० स्वागत कमानी उभारल्या आहे. या कमानीसाठी जागा मिळाव्यात म्हणून ५ ते ६ दिवसांपूर्वीच काही स्वागत कमानी उभारल्याचं पाहण्यास मिळतंय. गेल्या १५ वर्षांपासून गणेशोत्सव स्वागत कमानी उभारण्याचे एक सत्र महाडमध्ये सुरू झालंय. सुरुवातीला मोजक्याच असणाऱ्या स्वागत कमानींची संख्या हळूहळू वाढू लागली आहे. आता सुमारे २५० ते ३०० स्वागत कमानी महाड शहरात उभ्या राहिल्याचं पाहायला मिळत आहे. महाड शहरात असलेली सार्वजनिक गणेशोत्सव मंडळे आपल्या देणगीदारांच्या नावाने या कमानी उभ्या करत असतात, तर काही जण आपल्या स्वतःच्या खासगी स्वागत कमानी उभारतात. बाप्पांचे आणि गणेश भक्तांच्या स्वागतासह बाप्पांचा फोटो आणि संबंधित देणगीदारांचे फोटो या कमानीवरती झळकलेले दिसतात. महाड शहराच्या नवेनगर भागापासून एमजी रोड या मुख्य रस्त्यावरती तर सुमारे १० ते १५ फुटावर हॉटेल जनसेवापर्यंत या स्वागत कमानी लावल्याचं दिसून आलंय. तर शहरातील आणि इतर रस्त्यांवरही अशाच प्रकारचे स्वागत कमानी लावल्या जातात. महाड शहर हे ऐतिहासिक शहर म्हणून त्यांची जगभर ओळख असली तरी गणेशोत्सवात लावण्यात येणाऱ्या या शेकडो कमानींमुळे महाड शहरचे हे स्वागत कमानींचं शहर असं म्हणून ओळखलं गेलं आहे. रायगड जिल्ह्यासह संपूर्ण कोकणात कोणत्याही शहरात एवढ्या मोठ्या प्रमाणात स्वागत कमानी लावल्याचं पाहायला मिळत नाही.